पुढचा लकी ड्रॉ मध्ये नाव निघत आहे, एक चिठ्ठी काढायची आहे.
गायकवाड जळगाव.
अनिता शिवाजी गायकवाड गाय
ज्ञानेश्वर केशव गुजर, आव्हाणे खुर्द.
गुजर आव्हाने खुर्द.
ज्ञानेश्वर केशव याबाबत थोडी माहिती. प्रत्येक योजनेचा भाग घेतात आणि यश त्यांच्याकडे येतंय असं वाटतंय. आपण आपण प्रत्येक योजनेत त्यानंतर शेवटचा गट आपल्याकडे भातकुडगाव गट आहे.
बासुगाव.
भातकुडगाव गटामध्ये एकूण पात्र प्रस्ताव चोवीस होते, त्यापैकी पाच आपल्याला लाभार्थी निवडायचे आहे. पूर्ण डबा हलवून घेतल्यानंतर एक चिठ्ठी आपण काढत आहोत. पात्र प्रस्ताव अठ्याहत्तर आलेले होते, त्यापैकी आपल्याला दहा लाभार्थी निवडायचे आहेत. हे दहा लाभार्थी निवडत असताना आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये चार गट आहेत. या गटामध्ये आपण ह्या दहा लाभार्थीची निवड करणार आहोत. गटामध्ये गटानुसार आपण पाहूया. बोधेगाव गटामध्ये एकतीस पात्र प्रस्ताव आलेले होते, त्यापैकी आपल्याला दोन लाभार्थी निवड करायचे आहे. त्यानंतर भातकुडगाव गटामध्ये एकूण सहा प्रस्ताव पात्र आलेले होते, त्यापैकी दोन प्रस्तावाची आपल्याला निवड करायची आहे. त्यानंतर दहीगावने गट आहे, त्यात सत्तावीस पात्र लाभार्थीचे प्रस्ताव आपल्याकडे प्राप्त झालेले होते, त्यापैकी ही दोनच आपल्याला विजयी लाभार्थी निवडायचे आहेत. त्यानंतर लाडजरगाव गट आहे, त्यातून एकूण चौदा पात्र प्रस्ताव आलेले आहेत, त्यापैकी आपल्याला दोन निवड लाभार्थ्यांची करायची आहे. म्हणजे एकूण अठ्याहत्तर प्रस्ताव आलेले आहेत, त्यापैकी दहा आपल्याला निवडायचे आहेत. आता आता सांगितल्याप्रमाणे अगोदरचा जसा लकी ड्रॉ झालेला आहे अगदी त्याचप्रमाणे.
आज आपण जिल्हा परिषदच्या सेस अंतर्गत ज्या विविध योजना आहेत, पीठ गिरणी असेल, स्प्रिंकलर असेल किंवा कडबाकुट्टी असेल, तर त्याच्यासाठी लकी ड्रॉ केला आणि जे पार्थ लाभ पात्र लाभार्थी आहेत तर त्यांना अगदी पारदर्शक पद्धतीने तो लकी ड्रॉ करण्यात आला आणि लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. तरी माझं आव्हान हे असेल की पुढच्या वर्षी आणखीन जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून जर नाव डबल होत असेल किंवा एकाच घरातील दोन लाभार्थ्यांना त्याचा त्याचा हे लाभ मिळू नये आणि जे इतर पात्र लाभार्थी त्यांना पण त्याचा लाभ मिळावा म्हणून जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा.